श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय आणि ते चिंतन करत असताना मागील भागामध्ये श्री गुरुपादुका स्तोत्राच्या नामाविषयी आपण चिंतन करायला प्रारंभ केला होता आणि त्याचं चिंतन करत असताना मुख्य म्हणजे या स्तोत्राचे रचनाकार कोण आहेत, तर त्यावरती विचार करत असताना आपण म्हटलं की सामान्यतः बरीच स्तोत्र जी आपल्याला अत्यंत परिचित आहेत त्यांचे कर्ते म्हणून पूज्य आदिशंकराचार्यांचं नाव घेतलं जातं. कारण ज्यावेळेला शंकराचार्यांची रचना असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला पूज्य आदिशंकराचार्यांचीच असं म्हटलं जातं किंवा असं गृहीत धरलं जातं. परंतु ही रचना मात्र सच्चिदानंद शिवाभिनव नृसिंह भारती महास्वामींची आहे. त्यांनी आपल्या गुरूंच्या प्रती केलेली ही रचना आहे, जी रचना सर्वच गुरूंच्या प्रती, गुरुपरंपरेच्या प्रती लागू होते.
मग आता या रचनेचं महत्त्व काय, त्या सगळ्याचा विचार तर आपल्याला रचना पाहत असताना पाहायचा आहे. परंतु या रचनेचं जे नाव आहे, या स्तोत्राचं जे नाव आहे श्री गुरुपादुका स्तोत्र, याचा विचार करत असताना आपण श्री का तर श्री कोणाच्या मागे लावावं हे पाहत असताना विचार केला क्षेत्रम क्षेत्राधिदैवतम इत्यादी, की देव, गुरु, गुरुस्थान, क्षेत्र, क्षेत्राधी दैवत इत्यादी आणि सिद्धां सिद्धाधिकारांश, सिद्ध सिद्धाधिकारी जे आहेत त्यांच्या मागे श्री लावावा. श्री पूर्वम समुदीरेत, श्री लावूनच त्यांचं संबोधन करावं आणि त्या श्रीला पुढे टिंब असू नये. टिंब असू नये म्हणजे पूर्णविराम असू नये, कारण ती अनंत श्री आहे, तिला मर्यादा नाही इत्यादी विचार पाहिला. त्यामुळे श्री गुरुपादुका स्तोत्र नुसतंच गुरुपादुका स्तोत्र नव्हे. मग आता गुरु का म्हणजे काय याचा विचार आपण पाहतोय, जो आपल्याला विस्तार करतच राहायचा आहे, त्याला काही अंत नसणार आहे, कारण गुरूंच्या महिमेला अंत नाही. सांगत असताना वर्णन केलं, संदर्भ थोडा वेगळा आहे, परंतु इथे आपण लावून घेऊ. जर का भगवान शंकर रुष्ट झाले, भगवान शिवशंकर शंभू महादेव रुष्ट झाले, क्रोधित झाले, तर त्यांना शांत करायला भगवान विष्णू आहेत. भगवान विष्णू क्रोधित झाले तर भगवान शिव आहेत. ते दोन्हीही क्रोधित झाले तर आपले गुरु त्यांना शांत करू शकतात. परंतु जर सद्गुरूच क्रोध होत नाहीत, परंतु सद्गुरूच क्रोधित झाले तर काय? संदर्भ तिथे एवढाच आहे, भगवान शंकरांचा अपमान झाला तर त्याच्यावरती उपाय विष्णूंना शरण जाऊन होऊ शकतो. म्हणजे भगवान विष्णू काहीतरी मदत करू शकतात. भगवान विष्णूंचा आपल्याकडनं काही अपराध झाला तर भगवान शंकर आपल्याला काहीतरी मदत करू शकतात. दोनही देवता हरिहर ते रुष्ट झाले तर गुरु आपल्याला काहीतरी मदत करू शकतात. परंतु गुरूंचा अपमान झाला तर आपल्याला कोणीही वाचवू शकत नाही, अशी गुरुमहती आहे. प्रसिद्ध आपल्याला वचन आहे, गुरु गोबिद दो खडे काके लागो पाय, बलिहारी गुरुदेव के जन गोबिद निया मिलाय. सांगितलं काय त्याच्यामध्ये? काही नाही. जर का समोर गुरु आणि भगवंत प्रकट झाले तर मी आधी गुरूंच्या चरणांना स्पर्श करेन, कारण ज्यांच्या योगाने भगवंत प्राप्त झाले. अपार गुरुमहिमा. निळा म्हणे निळोबारायांचं चरित्र पहा.
निळा म्हणे धराल हती तरी द्याल मती निरूपम, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा व्हेर. ज्यावेळेला निळोबारायांना कळलं की नाही तुकोबारायांनी देह ठेवलाय, त्यांनी तपश्चर्याच मांडली नाही, तुमचं दर्शन झालंच पाहिजे. तुकोबारायांनी सदेह वैकुंठ गमन केलेलं आहे, पण तरी देखील नाही, आता तुमच्या दर्शनाची आस आहे, त्यांनी तपश्चर्या मांडली. आणि मग पुढे झालं काय? काही नाही. तपश्चर्या पाहून भगवंत आधी प्रकट झाले. माग तुला काय मागायचंय? तर निळोबाराय म्हणतात तुला बोलवल्याशिवाय आलास कशाला तू? तुला कोणी बोलावलं नाहीये, भगवंता निघून जा, ज्यांना बोलावले त्यांना पाठव. ही गुरुभक्ती आहे, हे गुरुमहिमान आहे. तर अशा गुरूंच्या पादुका, आता पादुका का, तर त्याच्यासाठी आधी आपल्याला गुरुचरणांचा विचार करावा लागतो. अर्थात मागील पाठामध्ये गुरुमहतीचा विचार करत असताना गुरूंचं महत्त्व अपार आहे आणि आपल्याकडे असणारी साधनं आपल्याला वापरण्याची बुद्धी देणारे गुरु आहेत, हा विचार आपण पाहिला. म्हणजेच आपल्याकडे आता बुद्धी आहे पण ब्रह्मज्ञान नाही, डोळे आहेत पण ओळख पटत नाही. दृष्टांत आपण पाहिलेच की हनुमंतांच्या चरित्राचा विचार करत असताना ज्या वेळेला ते द्रोणागिरी आणायला गेले त्यावेळेला काही त्यांना औषधी ओळखता आल्या नसत्या का? त्या हनुमंतांच्या बुद्धिचातुर्याचा विषय वेगळा, विचार वेगळा, परंतु रूपकाच्या दृष्टीने विचार करत असताना त्या ज्या औषधी आहेत ते उत्तर आहे, तो उपाय आहे. तो उपाय कुठे आहे? तर त्या द्रोणागिरी पर्वतावरती आहे. पर्वत काय आहे? पर्वत वेद आहेत, पावन पर्वत वेद पुराण. आणि मग त्या वेदांचा विचार करत असताना त्या वेदांमध्ये उत्तर आहे, ग्रंथामध्ये उत्तर आहे, परंतु ओळख करून देणारे गुरु असतात. हे गुरु महिमान आपण पाहिलं आणि त्या ज्ञानासाठी गुरूंकडेच गेलं पाहिजे हेही पाहिलं. परंतु गुरूंच्या महतीचं वर्णन करावं किंवा पुढे जाऊन गुरुचरणांचं करूया. गुरुचरणांच्या महतीचा काही कोणी विचार सांगितला नाही का? सांगितलेलाच आहे. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी वरनौ बिर, प्रसिद्ध आहे आपल्याला. गुरुचरणांबुज निर्भर भक्त भज गोविंदम मध्ये येतं, किंवा गुरुपद नख मणिगण ज्योती सुमिरत दिव्य दृष्टी होती. गुरुचरणांचा तर विचार आहेच. मग आता गुरुचरणांचा विचार का, ह्याचाही आपल्याला विचार करायचा आहे. विचाराचाच विचार करायचा आहे आणि तोच करायचा असतो, बाकी काही नाही. कारण विचार म्हणजे नव्हे, विचार म्हणजे चौकशी करणं, पूजित चौकशी, शास्त्रदृष्ट्या काय शोधण्याचा, ते गूढ काय ते उकलण्याचा प्रयत्न करणं, ह्यालाच विचार म्हणतात. प्रश्नाची उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणं यालाच विचार म्हणतात. असो, तर चरणांचा विचार करत असताना गंमत अशी आहे पहा, पायांचं स्थान आहे खाली, डोक्याचं स्थान आहे वरती. महत्व कोणाला आहे, डोक्याला का पायाला? गंमत आहे, डोक्याला महत्व आहे, पण हे डोकं पायांमुळे उभं आहे. आणि जेव्हा हे काम करत नाही तेव्हा डोकं गुडघ्यात आहे का, बुद्धी गुडघ्यात आहे का असं म्हणतो आपण, हो की नाही? मग महत्व कशाला आहे? काही नाही. जर का विनोदानेच म्हणायचं असेल आणि उपदेश करायचा असेल तर फार काही नाही. महत्व डोक्याला तोपर्यंतच आहे जोपर्यंत पाय जमिनीवर आहेत. महत्व डोक्याला बुद्धीला तोपर्यंतच आहे जोपर्यंत पाय जमिनीवर आहेत. आणि त्याहूनही पुढे ज्या वेळेला हे डोकं त्या पायांवरती लीन होतं त्यावेळेला ह्या डोक्याला महत्व आहे. विद्या विनयेन शोभते, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्ष्यन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः. भगवंतांनी म्हटलं ना, ती विद्या प्राप्त करून घ्यायची असेल तर काय करावं लागेल? पै ज्ञानाचा कुरुठा तेथे सेवा हा दारवंठा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी, तनु मनु जीवे चरणासी लागावे. त्या चरणांवरती डोकं ठेवायला सांगितलंय, आलिंगन वगैरे काही सांगितलं नाही. चरणासी लागावे, अगर्वता, गर्व सोडून करावे, काय करावे? दास्य सकळ. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसिले, तेणे अंतःकरण बोधले संकल्पा न ये. म्हणजे तेणे म्हणजे हे सगळं झालं तर बोधलेलं अंतःकरण, ज्या अंतःकरणाला उपदेश केला आहे ते अंतःकरण संकल्पा न ये, पुन्हा जन्माला येत नाही. आता हे सगळं का?
हा सगळा उपोद्घात क्या उहापोह का? एक काम करू, या स्तोत्राचा जो पहिला श्लोक आहे त्याचं पठण करू, थोडक्यात अर्थ करू आणि या विचाराला पुन्हा पुढे सुरुवात करू. अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्य साम्राज्यदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. पुन्हा एकदा. अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्य साम्राज्यदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. ज्याला अंत नाही अशा संसार समुद्रातून तारून नेणाऱ्या, नौकेप्रमाणे असणाऱ्या, गुरुभक्ती प्रदान करणाऱ्या आणि पूजनाने वैराग्याचे साम्राज्य देणाऱ्या त्या श्री गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. तर असं आहे, अनंत संसार समुद्रतार, ह्या अनंत सागरातून पार करून नेणाऱ्या त्या गुरुपादुका आहेत. पण हे आलं कुठनं? आपला विषय चालू होता चरणांचा. तो खुंटा आता आपल्याला सोडायचा नाहीये, तिकडनं या विषयाकडे यायचंय. कोणत्या विषयाकडे? पादुकांकडे. म्हणून फक्त संगती लक्षात राहावी म्हणून पुढे येऊन आता एक पाऊल मागे जातोय, बाकी काही नाही. चरणांचा विचार आपला सुरू झाला. चरणांचं महत्व काय? तर दोन पायावरती उभे आहोत म्हणून डोकं शाबूत आहे. दोन पाय नसतील तर फार काही नाही. एकाने प्रश्न विचारला, बगळा एका पायावर का उभा राहतो रे? म्हटलं मला काय माहिती, मी बगळा नाही ना. तो म्हणाला पण अक्कल तर आहे ना. मी म्हटलं आता माहिती नाही बाबा, तुम्हीच परीक्षा घेऊन पहा. तो म्हणाला काही नाही रे, सोपं आहे, त्याचा दुसराही पाय ओढला तर पडेल ना तो खालती. तसं नसतं, बरोबर आहे. दोन पाय नसतील तर कपाळ मोक्ष होतो, पण दोन पायावरती उभं राहायचंय तर डोकं शाबूत असावं लागतं. त्याचं काय? कारण गरगरलं, चक्कर आली तर खालती पडतो, पाय असून काय कामाचे. तर आपला विषय चालू होता विद्या विनयेन शोभते, अगर्वता करावे दास्य सकळ, गर्व नसावा विनय असावा. म्हणून हे डोकं त्या चरणावरती ठेवायला सांगितलं, गुरुचरणांवरती, भगवंताच्या चरणांवरती ठेवायला सांगितलं, वाकायला सांगितलं. गंमत पहा, आपल्याकडे नमस्काराच्या ज्या पद्धती आहेत ना त्याच्यामध्ये वाकून नमस्कारही आहे आणि दंडवत प्रणाम देखील आहे.
वाकून नमस्कार करतो आपण, त्यामध्ये काय, माथा नमवतो, वाकतो, बरं ठीक आहे. पण दंडवत, दंड म्हणजे काठी, दंडवत काठी अशी उभी ठेवली आहे, ती पडल्यानंतर कशी पडते, अशी सरळच्या सरळ पडते ना, त्याच्यासारखा आडवं झोपून नमस्कार. मग ते आडवं झोपून म्हणत असताना असा तिकडे आक्षेप घेऊ नका की तो वाकला नाही, कारण वाकून नमस्कार करताना एक भाग आहे, तुम्ही पूर्णपणे शरण गेले नाहीत असाही तिथे अर्थ होतो. पूर्णपणे झोकून देणं, दंडवत. कारण कसं आहे, मी वाकून नमस्कार केलाय पण कुठेतरी माझा अहंकार आहे, कारण माझ्या दोन पायांवरती मी उभा आहे. म्हणजेच आधार घेत असताना मी माझ्या दोन पायांचा घेतलाय आणि तुमचेही पाय पकडून ठेवलेत. म्हणजे काय, जर काही मला वाटलं तुमचे पाय ओढायला मी मोकळा, असं नव्हे. ते शरण जाणं त्यासाठी आहे. शरणागतीला महत्व. आणि शरण कोणाला जावं? गुरुचरणांना शरण जावं. मग कसं शरण जावं? पूर्णपणे झोकून द्यायचं, माझं काही नाही. मग माझं काही नाही सांगणार कसं? आडवं पडून द्यायचं, आता उचलून धरणारे तुम्ही. हे शरण जाणं जे आहे ते कुठे जायला सांगितलं? गुरुचरणांना शरण जायला सांगितलं. बरं, गुरुचरणांना शरण जायला सांगितलं हे जरी खरं असलं तरी मला सांगा, त्या गुरुचरणांचं रक्षण करणार कोण आहे? गुरुचरणांचं रक्षण करणाऱ्या गुरूंच्या पादुका आहेत, म्हणूनच त्याला पादरक्षा असं नाव आहे. संसारातून तारून नेणाऱ्या, अज्ञानाचा मल दूर करणाऱ्या त्या गुरुचरणांचं रक्षण करणाऱ्या त्या पादुका श्रेष्ठ नव्हेत का हो? म्हणून गुरूंची महती आहे, त्यातही गुरुचरणांची महती आहे. याचं कारण असं आहे, जाता जाता एक मुद्दा सांगून जातो. गुरुचरणांचं महत्व का आहे? कारण चरणांचा विचार करत असताना चरण हे स्वरूप या अर्थानेही सांगितले. उत्तर रामचरित्रावरची एक टीका आहे ज्याच्यामध्ये उदाहरण सापडतं, समर्थानाम स्वरूपम ही पादशब्देन भण्यते. जे समर्थ आहेत त्यांचं स्वरूप पाद शब्दाने सांगितलं जातं. स्वरूप दाखवायचं असेल तर कुठे दाखवा? पायाकडे बोट करा. म्हणून समचरण सरोजम किंवा समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तिथे समचरण, चरण शब्द कुठे आला तर तो त्या स्वरूपाच्या अर्थाने आलेला आहे.
त्यामुळे गुरूंचं स्वरूप पाहायचं असेल तर ते कुठे पाहावं? चरणांपाशी पाहावं. तिकडे गेलात, नमस्कार केलात की सगळं काही प्राप्त होईल. बरं, त्यामुळे गुरूंची महती, त्याहून अधिक महती गुरुचरणांची, आणि गुरुचरणांपेक्षा मग श्रेष्ठ काय, तर त्या गुरुचरणांचं रक्षण करणाऱ्या ज्या पादुका आहेत त्या. याचं कारण असं आहे, आता लक्षात घ्या, गुरुचरणांची प्राप्ती तोपर्यंतच आहे जोपर्यंत गुरु त्या देहामध्ये आहेत. गुरूंनी देह सोडल्यानंतर काय हो, कुठे सापडतील? आता म्हणाल गुरुतत्व सगळीकडे, हो, उत्तर ती देणं पुष्कळ सोपं आहे, सापडतात का मला सांग? समर्थ रामदास स्वामींनी सांगताना, उपदेश करताना सांगितलं, बरोबर आहे, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल, माझं शरीर पडलं असेल, आता काया गेली, वाणी गेली, तरी देखील मी स्वरूपाने कुठे सापडेन? आत्मा रामदास बोध रूप माझे स्वतःसिद्ध. त्या आत्माराम दासबोध त्या ग्रंथांमध्ये मी तुम्हाला सापडेन. परंतु तरी देखील पहा, हे जरी खरं असलं तरी मला सांगा, ज्या वेळेला समर्थांच्या पादुका आपल्या घरी येतात, पूजेसाठी आपण त्यांचं स्वागत करतो, त्यावेळेला भावना काय असते हो? समर्थांच्या पादुका घरी आल्या की स्वतः समर्थ घरी आलेत? समर्थ घरी आलेत हाच भाव असतो. वारीमध्ये पालख्या निघतात, पंढरीरायाला भेटायला सर्व संत मंडळी तिकडे जमा होतात. कशी जमा होतात हो? त्यांच्या पादुकाच तर निघतात ना, त्या पादुकाच तिथे जातात. म्हणजे काय, त्या पादुकांच्या रूपाने स्वतः ते संत त्या ठिकाणी पोहोचतात, ते गुरु त्या ठिकाणी पोहोचतात. त्यामुळे त्या पादुका हे त्या गुरूंचं प्रतीक आहे, प्रतिमा ते अधिष्ठान आहे, उपलब्धी स्थान आहे आपण विचार केला होता. अशा त्या गुरुपादुकांचं गान, स्तुती, महत्व सांगणारं हे स्तोत्र आहे. तर त्या पादुका कशा आहेत? अगदी आपण सुरुवात केली त्या श्लोकामध्ये पाहिलं, अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्याम गुरुभक्तिदाभ्याम वैराग्य साम्राज्य पूजनाभ्याम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. त्या गुरुपादुका म्हणजे कशा, विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.